Rahaupdatenews.
लाडकी बहीण नको दादा, आम्हास सुरक्षित बहीण हवी. डॉक्टर उज्ज्वला देवरे. चाळीसगाव इंडियन मेडिकल असोसिएशनची आर्त हाक. आरजे वैद्यकीय महाविद्यालय, कोलकाता येथे झालेल्या एका महिला डॉक्टरवर अत्याचार, बलात्कार आणि हत्येच्या निषेधार्थ एक दिवसीय देशव्यापी संप इंडियन मेडिकल असोसिएशनने पुकारला होता आणि देशभरातील हॉस्पिटल्स व डॉक्टरांनी आपापले हॉस्पिटल्सचे बाह्यरुग्ण विभाग बंद ठेवून, काळ्या फिती बांधून, निदर्शने करून व घोषणा देत एक दिवसीय धरणे आंदोलन करून आपले निषेध नोंदवले. दरम्यान अत्यावश्यक सेवा सुरू होत्या. चाळीसगावला देखील इंडियन मेडिकल असोसिएशनच्या सदस्य व पदाधिकाऱ्यांनी शहर पोलीस स्टेशन, वीर सावरकर चौकात धरणे आंदोलन केले. घोषणा देत आपले निवेदन आमदार मंगेश चव्हाण, तहसीलदार प्रशांत पाटील, पोलीस निरीक्षक संदीप पाटील तसेच माजी खासदार उन्मेष पाटील यांना देण्यात आले आणि राज्यातील व देशातील डॉक्टरांना व वैद्यकीय महाविद्यालयातील पदव्युत्तर शिक्षण घेणाऱ्या डॉक्टरांना मिळाव्यात, डॉक्टर्स व हॉस्पिटलवर होणाऱ्या हल्ल्यांबद्दल कडक कायदे अंमलात आणावे व नेहमीच सॉफ्ट टार्गेट असणाऱ्या डॉक्टरांना आपली सेवा देत असताना प्राधान्याने सुरक्षा पुरवावी, कोलकाता घटनेतील दोषी आरोपींना लवकरात लवकर कठोर शिक्षा व्हावी व न्याय मिळावा असे संघटनेच्या द्वारे मागणी करण्यात आली. शहरातील सर्व डॉक्टर्स व इंडियन मेडिकल असोसिएशनचे सदस्य, पदाधिकारी, केमिस्ट असोसिएशन, विविध सामाजिक संघटनेचे पदाधिकारी आंदोलनाच्या ठिकाणी उपस्थित होते. आपल्या भावना व्यक्त करत अतिशय संवेदनशीलपणे माजी अध्यक्ष डॉक्टर सौ उज्ज्वला देवरे यांनी सांगितले की, 2 दिवसांपूर्वी आम्ही देशाचा 78वा स्वातंत्र्य दिवस साजरा केला आणि 2 दिवसांनी भाऊ बहिणीच्या पवित्र नात्याचं प्रतीक असलेला सण रक्षाबंधन साजरा करणार आहोत. पण प्रश्न हा उभा राहतो की खऱ्या अर्थाने आम्ही स्वतंत्र झालो आहोत का, किंवा आम्ही या देशात सुरक्षित आहोत का? आम्ही फक्त नारे देण्यात व्यस्त आहोत. बेटी पढाओ बेटी बचाओ, परंतु शिकलेल्या आमच्या मुलींची, भगिनींची अशा प्रकारे अमानुष अत्याचार व हत्या होत असेल तर किती दिवस या देशात मोर्चे काढायचे आणि धरणे आंदोलनं करायची? याची दखल घेऊन कठोर कायदे होत नाही तोवर अशा घटना होत राहतील. म्हणून राज्य सरकार असेल किंवा भारत सरकार, संबंधित मंत्रालयाने लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा अशी आर्तहाक त्यांनी केली. तहसीलदार व आमदार मंगेश चव्हाण, माजी खासदार उन्मेष पाटील, निर्भय पार्टीचे अध्यक्ष तुषार निकम व रामलाल चौधरी यांनी आपल्या मनोगतातून इंडियन मेडिकल असोसिएशनच्या मागण्या ऐकून घेत पाठिंबा दर्शवला. आमदार मंगेश चव्हाण यांनी आपण आपल्या परीने संघटनेची मागणी व तिचा पाठपुरावा करण्याचे सदस्यांना आश्वासन केले व निषेध नोंदवला.
अनेक सामाजिक संघटना, त्यात rotary club, Inner Wheel club, Hirkani महिला मंडळाच्या सदस्या यांनी पाठिंबा दर्शवला व निषेध देखील केला. आपल्या भावना व्यक्त करत डॉक्टर संघटनेचे सचिव डॉक्टर किरण मगर, उपाध्यक्ष डॉक्टर पल्लवी पाटील, माजी अध्यक्ष डॉक्टर उज्ज्वला देवरे, माजी सचिव डॉक्टर सुनील राजपूत, डॉक्टर शुभांगी पूर्णपत्रे, डॉक्टर महेश पाटील यांनी मनोगत व्यक्त करत सर्व सदस्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. Bureau report, Aman Patel, Chalisgaon.
मी डॉक्टर उज्ज्वला देवरे. आम्ही चाळीसगावकर इथे सगळे जमलेले आहोत. कालच आपला स्वातंत्र्य दिन साजरा झाला आणि आता आपण 19 तारखेला रक्षाबंधन साजरं करणार आहोत, जे की मुलींच्या सुरक्षेसाठी आणि सगळं गृहीत धरलेसाठी एका भावाने त्या मुलीची सुरक्षा करावी असं त्या रक्षाबंधनचं महत्त्व आहे. आणि त्याच अगोदर 9 ऑगस्ट रोजी आमचीच एक मुलगी, आमचीच एक डॉक्टर, एक प्रशिक्षणार्थी मुलगी एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये जिचा 36 तास तिने सेवा दिली पेशंटला आणि त्यानंतर तिला सेमिनार रूममध्ये त्या हॉस्पिटलच्या प्रीमायसेसमध्ये तिचं रेप करून, gang rape, whatever it is, rape करून तिला तिचं अतिशय निर्दयीपणे तिची हत्या करण्यात येते. आणि तेवढा वेळ हॉस्पिटलचे कुठलेच संघटना, कुठलेच कर्मचारी लोक तिथे नसतात. ही अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. फक्त माझं एवढीच विनंती आहे की माझ्या पुढच्या मुलींना वाचवण्यासाठी या मुलीला न्याय द्या आणि ही केस अतिशय सखोल आणि पारदर्शी हिचा अभ्यास करा आणि जो कोणी याच्यामध्ये दोषी असेल त्याला सक्त से सक्त सजा द्या. आणि अजून की आम्हा सगळ्या मुलींना, सगळ्या बायका जगांना प्रोटेक्शन द्या, एवढी मी एक स्त्री म्हणून विनंती करते. आणि आज आमच्या चाळीसगावचे सगळे डॉक्टर इथे सगळं सोडून फक्त वाचवण्यासाठी, पुढच्या जनरेशनला आणि आमच्या मुलींना वाचवण्यासाठी आम्ही इथे जमलेलो आहोत. कृपया न्याय द्या, एवढीच मी आमच्या सगळ्या गव्हर्नमेंटला आणि सगळ्या न्याय व्यवस्थेला विनंती करते. धन्यवाद.
मोमिता देवनाथ या सेकंड इयर PG स्टुडंटचं बलात्कार करून निर्घृण हत्या कोलकाता येथे करण्यात आली. तर ही निर्घृण हत्या आणि बलात्कार जो झाला तो त्यावेळेस ती 36 तास ड्युटीवर होती. तर ऑन ड्युटी असणाऱ्या डॉक्टरांवर अशा पद्धतीने अमानुष जे काही गुन्हे आणि हे घडतात आणि हे घडलेल्या गुन्ह्याच्या वर जाऊन तिथल्या पोलीस प्रशासन, राज्य सरकार यांनी त्या घटनेला कव्हरअप करण्याचा, म्हणजे दाबून टाकण्याचा जो एक प्रयत्न केला, त्याच्या विरोधात आज IMA इंडियन मेडिकल असोसिएशन यांच्या सगळ्या ब्रांचेसने आज आम्ही देशव्यापी संप पुकारला आहे. चाळीसगाव IMA association ही त्याच्यात सहभागी झालेली आहे. आजच्या दिवशी आम्ही इमर्जन्सी सोडून बाकीच्या सगळ्या ज्या काय सोयी, सर्व्हिसेस आहेत त्या बंद केलेल्या आहेत. चाळीसगाव IMAचे जवळजवळ 120 सभासद सर्वच्या सर्व मोठ्या संख्येने इथं चाळीसगाव शहरात सिटी पोलीस स्टेशन समोर सर्व जमा झालेले आहेत आणि ह्या घटनेचा निषेधार्ह करण्यासाठी इथे आहेत. हे करताना आमची प्रशासनाला आणि देशाला ही मागणी आहे की जे कोणी डॉक्टर, भले ते प्रायव्हेट क्षेत्रातले असोत किंवा गव्हर्नमेंट क्षेत्रातले असोत, तर एअरपोर्टवर जी सिक्युरिटी असते किंवा Z+ security ज्या टाईपची सिक्युरिटी असते, अशा लेवलची सिक्युरिटी यंत्रणा हे प्रत्येक हॉस्पिटलला प्रशासनाने प्रोव्हाइड करावी. कोणत्याही डॉक्टरांवर ज्यावेळेस अशा पद्धतीचा काहीतरी अन्याय होतो, तर त्या ठिकाणी <clears throat> कोणत्याही प्रकारचं राजकारण मध्ये न आणता त्यांना योग्य जो न्याय मिळावा यासाठी तिथल्या प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने प्रयत्न करावे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.